नमस्कार, सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला RTI टाकायचं असेल, RTI अर्ज करायचं असेल आणि RTI अर्ज करताना आपल्याला कोणकोणती माहिती आपल्याला त्या ठिकाणी मागवायचं आहे, तुमचं मानधन असेल किंवा तुमचं प्रोत्साहन भत्ता असेल तर प्रोत्साहन भत्ता किती काम केल्यानंतर, किती टक्के काम केल्यानंतर सर्व डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाणार आहेत RTI तुम्ही सबमिट केल्यानंतर. आता RTI अर्ज कसे करायचं आणि हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. RTI हे सर्वांना माहीत असेल, राईट टू इन्फॉर्मेशन हे त्याचं फुल फॉर्म आहे. तर आपल्याला RTI कशासाठी टाकायचं आहे, आपलं एखाद्या वेळेस आपण जे काम केले किंवा आपल्याला अंगणवाडीचं बिल असेल त्या बिलबद्दल आपल्याला डिटेल मागवायचं असेल ते सर्व अर्जामध्ये तुम्हाला उल्लेख करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं मानधनमध्ये केव्हा कपात झाला आणि केव्हा कमी का आले आणि लेट का आले ते सर्व सविस्तर माहिती तुम्हाला RTIद्वारे तुम्हाला पाठवली जाते. तर RTI अर्ज कसे करायचं, तर बघा, तुम्ही RTI माहितीच्या अधिकार म्हणजे 2005 अंतर्गत ही माहिती सरकारी कागदपत्रे स्वरूपात मागवू शकतात. खालील सविस्तर माहिती आपल्याला फॉलो करायची आहे. तर कोणती माहिती आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब बटन रेड कलरमध्ये दिसत असेल तर या बटनावरती क्लिक करून द्या. तर कोणती माहिती RTIद्वारे मागवू शकता आपण ते आपण आधी बघू, नंतर आपल्याला अर्ज कसे करायचं ते आपण बघू. तर बघा, मानधन प्रोत्साहन रक्कम संबंधित माहिती आपल्याला कोणकोणती मागवता येते. पहिला आहे सेविका मदतनीस यांचे दरमहा मानधन किती आहे हे डिटेल मागू शकतो. नंतर दुसरं आहे मानधन कोणत्या महिन्यात कधी जमा झाले हे सर्व डिटेल आपण मागू शकतो. नंतर उशिरा झाल्यास असल्यास कारण, एखाद्या वेळेस तुमचं काय होतं मानधन उशिरा झालं असेल तर त्याचं कारण काय होतं ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाठवलं जाईल, हे सुद्धा मागवलं जातं आपण मग हे सुद्धा मागू शकतो. आणि प्रोत्साहन रक्कम कोणत्या कामासाठी किती मिळाले, बघा इथे इम्पॉर्टंट मुद्दा आहे. जर तुम्हाला तुमचा अर्ज करूनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी इन्क्वायरी होत नसेल किंवा तुम्हाला खरोखरच सर्व माहिती घ्यायचे, तुमचं प्रोत्साहन भत्ता कोणत्या कामासाठी आणि किती देण्यात आले ते सर्व डिटेल तुम्हाला जर मागवायचे तर तुम्ही RTI अर्ज करू शकता. तर हा मुद्दासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आज पाचवा मुद्दा आहे कोविड म्हणजे आनंद दिवस, रजिस्टर काम, पोषण ट्रेकिंग अशा की विशेष कामाबद्दल किती मिळाले. तर बघा, तुम्ही जे काम केले आणि पोषण ट्रॅकरमध्ये जेवढं तुम्ही काम केलं असेल आणि कोविड आनंद दिवस रजिस्टरमध्ये किती काम केले आणि त्याच्यात आपल्याला किती कामाबद्दल किती मिळाले आपल्याला ते सर्व सविस्तर डिटेल आपण मानधन ही रक्कम त्या ठिकाणी डिटेल मागू शकतो. नंतर आपला दुसरा मुद्दा असेल बँक खात्यात जमा रक्कम तपशील. बघा, आपल्या अकाउंटमध्ये एखाद्या काय होतं, आपल्याला त्या ठिकाणी समजत नाही आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले असेल पैसे तर कशाचे पैसे क्रेडिट झाले असेल. तर बघा, काही सेविका आणि मदतनीस ताई, सेविका ताई त्या ठिकाणी कन्फ्युजन असते. एखाद्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी झाडूचं पैसे येतात किंवा एखाद्या आपल्याला वेगळेच कामासाठी पैसे येतात, पण आपल्याला समजत नाही. तर आपल्याला ते सुद्धा डिटेल आपल्याला हा दुसरा मुद्दा तुम्ही अप्लाय करताना हा दुसरा मुद्दासुद्धा तुम्ही उल्लेख करायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये जेवढे पैसे क्रेडिट झाले तर कोणत्या कामाचे पैसे तुम्हाला क्रेडिट झाले आणि किती झाले ते सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी पाठवले जाते. माझ्या खात्यावर जमा झाले प्रत्येक रकमेची तपशील द्यायचे, हा मुद्दा तुम्ही त्या ठिकाणी द्यायचा अर्जामध्ये. दुसरा मुद्दा, कोणत्या महिन्यात किती रक्कम जमा झाली ते सुद्धा तुम्हाला रेकॉर्ड त्या ठिकाणी मागवायचे. कोणत्या योजना अंतर्गत तुम्हाला ते लाभ मिळाला आहे अंगणवाडीमध्ये ते सर्व सविस्तर मागवायचे. बघा, अर्ज कसे करायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, या स्क्रीनवरती सर्व अर्जसुद्धा तुम्हाला मी या स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर बघा, तिसरा मुद्दा आहे कामाबद्दल माहिती. आता कामाबद्दल माहिती कोणती असेल, कोणते दिवस ड्युटी होती, कोणते दिवस कामं केली, हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी पाठवले जातील. नंतर रिपोर्टिंग कसे व कुठे केले आहे ते सुद्धा पाठवले जातील. आणि मोबाईल ॲप्स वापरले असल्यास त्याच्या लॉंग हे सुद्धा त्या ठिकाणी डिटेल पाठवले जाईल. नंतर चौथा मुद्दा ITI म्हणजे प्रशिक्षणाबाबत माहितीसुद्धा तुम्हाला पाठवले जाईल. तुम्ही कोणत्या माहितीवरच्या अधिकाऱ्याकडे पाठवली जाते. नंतर ITI प्रशिक्षणाबाबत अहवाल कोणी तयार करतो, माझी कामगिरी कशी नोंदवली जाते, हे सर्व तुम्ही मुद्दे मांडायचे त्या ठिकाणी. हे सर्व मुद्दे मांडल्यानंतर तुम्हाला ते सर्व सविस्तर डिटेल पाठवले जातील. नंतर आपल्याला अर्ज करायचा. आता या मुद्द्यामध्ये तुम्हाला आणखी काही तुमचं डाऊट असेल तुम्हाला ते क्लिअर करायचं तर ते मुद्दे तुम्हीसुद्धा त्या अर्जामध्ये मांडायचे. तुमच्या पद्धतीने तुम्ही मुद्दे मांडायचे आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आता ही माहिती आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला एक अर्ज लिहावा लागेल. अर्ज तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसेल. तो अर्ज जसा आहे तसं तुम्ही लिहायचं आहे त्या ठिकाणी. तर तुम्हाला अर्ज कसं लिहायचं ते दाखवतो. RTI अर्ज कसा करायचा ते तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो. तर बघा, नमुना तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस स्वतःसाठी तुम्ही आता अर्ज करताय तर आपल्याला काय करायचं आहे, प्रति लिहायचं आहे. सार्वजनिक माहिती अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, CDPO, तालुक्याचं नाव लिहायचं आहे आणि तुमचं नाव द्यायचं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी अर्जामध्ये बघा, नंतर जिल्हा आणि जिल्ह्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे अर्ज दिसते तसं तसं तुम्ही त्या ठिकाणी फक्त काही चेंजेस करायचं आहे. नंतर जे सेम टू सेम आणि मुद्दे कोणकोणते मागणी करायचे ते मुद्दे लक्षात ठेवायचे तुम्हाला.
तुम्हाला डाऊट असेल ते मुद्दे तुम्ही मांडणी करायचे. सर्व डिटेल तुम्हाला या अर्जाच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे आणि तुम्हाला ते सर्व डिटेल पाठवले जातील. तर बघा, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य असं तुम्हाला प्रतिमध्ये लिहायचं. नंतर आपण विषय काय असेल, हा विषय इम्पॉर्टंट असतो अर्जामध्ये. तर विषय बघा, माहितीचे अधिकार कायदा 2005 अंतर्गत मानधन प्रोत्साहन रक्कम व अहवाल संबंधी माहिती मागवणे असं तुम्ही विषय द्यायचे. विषयसुद्धा बदलू शकता तुम्ही. विषय तुम्हाला आणखी काही त्या ठिकाणी गंभीर आरोप असेल तुम्हाला किंवा काही शंका असेल तर तुम्ही त्या ठिकाणी विषयसुद्धा तुम्ही चेंज करू शकता अर्ज वाईज. नंतर महोदय, मी बघा महोदय, आता तुमचं या ठिकाणी सेविकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस, अंगणवाडी क्रमांक या ठिकाणी तुम्हाला डॅशच्या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक द्यायचा आहे. येथे कार्यरत आहे. मी माहितीचे अधिकार कायदा 2005 अंतर्गत खालील माहिती मागवत आहे असं तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. जसं मी अर्ज दाखवले तुम्हाला तशी सेम टू सेम अर्ज तुम्हाला लिहायचं आहे. अर्ज कुठेही बदल करायचं नाही आणि तुम्हाला लिहिता येत नसेल तरी तो व्हिडिओ रिपीट करा आणि जसं अर्ज तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसतंय तसं तसं सेम टू सेम लिहा, मिस्टेक करू नका. आता मागवलेली माहिती, आपल्याला कोणतीही माहिती आपण मागवली तर बघा या ठिकाणी आपल्याला अर्जाचं खाली द्यायचं आहे तुम्हाला. हा दुसरा प्रत असेल अर्जाचं तर या ठिकाणी बघा पहिला असेल दिनांक लिहायचं आहे. दिनांक तर कोणत्या कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला माहिती मागवायचं बघा, या वर्षी किंवा आपल्याला 2-3 वर्षाचं किंवा 5 वर्षाचं डेटा आपल्याला मागवायचं तर तारीख द्यावं लागेल त्या ठिकाणी. जानेवारी 2022 ते जानेवारी 2026 सध्या सप्टेंबरपर्यंत तुम्ही मागवत असेल तर त्या ठिकाणी त्या डेट तुम्हाला लिहावं लागेल. म्हणजे त्या अंडरचं जे प्रोसेस असेल, जेवढा डाटा असेल तेवढ्या डाटाची तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. परंतु माझ्या खात्यावर जमा झालेल्या मानधनाची महिन्यानुसार तपशील द्यायचे. तर बघा, तुम्हाला सर्व डिटेल मागवायचं असेल, 5 वर्षाचं तुम्हाला डिपॉझिट तुमचं क्रेडिट झालं असेल बँक अकाउंटमध्ये, ते सर्व सविस्तर पाठवले जाईल तारीख दिल्यानंतर. दुसरा मुद्दा आहे, मला कोणकोणत्या प्रोत्साहन योजनेअंतर्गत रक्कम मिळाली आहे व ती कधी मिळाली आहे ते मागवायचं आहे. नंतर कोणकोणत्या महिन्यात रक्कम उशिरा जमा झाली आणि त्यांचे कारण काय होते हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उल्लेख करायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला पाठवलं जाईल. माझ्याबद्दल कोणते अहवाल वर पाठवले गेले आहेत, ITI कार्य अहवाल, निरीक्षण अहवालसुद्धा तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि तुमच्याबद्दल काही असेल, माझ्याबद्दल कोणते अहवाल वर पाठवले गेले आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मुद्दा मांडायचा आहे. आणि सहावा मुद्दा असेल, माझ्या कामगिरीचे मूल्यांकन करतो आणि त्याचे निष्कर्ष काय आहेत हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मुद्दा मांडायचा आणि तुम्हाला त्याचीही माहिती तुम्हाला पाठवले जातील. तर अर्ज सेम टू सेम लिहायचं, अर्जाला ब्रेक करायचं नाही अर्जामध्ये. आणि तुम्हाला काही पॉईंट तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने चेंज करू शकता. मी सिम्पल तुम्हाला मुद्दे फक्त एक्झाम्पल म्हणून तुम्हाला दिले आहेत, एक्झाम्पल म्हणून आहे मुद्दे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे मागवायचं असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी मुद्दे मांडायचे. जर तुम्हाला सेविका असेल, सेविका एखादी सेविका त्याबद्दल तुम्हाला मागवायचं असेल किंवा एखादे आपल्याला जे सुपरवायझर असेल, सुपरवायझरच्या विरुद्ध आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्याकडनं जर मागवायचं असेल, त्यांनी किती काय सबमिट केलं आहे आणि त्यांनी आपलं डाटा कुठपर्यंत आणि आपलं जे काही काम असेल ते कुठपर्यंत नेलं आणि पोषण ट्रॅकरमध्ये सर्व पोषण ट्रॅकरची माहितीसुद्धा तुम्ही RTIद्वारे मागू शकता. वरील माहिती 30 दिवसाच्या आत आत पुरवावी. मी RTI शुल्क 10 रुपये पोस्टल ऑर्डरद्वारे संलग्न करत आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी असे उल्लेख करायचा आहे, वरील माहिती 30 दिवसाच्या आत पुरवावी. मी RTI शुल्क 10 रुपये पोस्टल ऑर्डर संलग्न करत आहे. तर पोस्टल ऑर्डर करायचं आहे तुम्हाला. बघा, पोस्टल आता ऑफलाईन तुम्ही जमा करत असेल किंवा पोस्टल ऑर्डर करत असेल तर चांगली गोष्ट असेल. 10 रुपयाची तिकीट असेल पोस्ट ऑफिसमध्ये त्या ठिकाणी पोस्टल ऑर्डर करायचं आहे आणि पोस्टल ऑर्डरद्वारे तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करायचं अर्ज. आपला नंबर, नंतर आपल्याला पूर्ण अर्ज झाला नाही. बघा, तुमचे पूर्ण नाव या ठिकाणी सेविका मदतनीस असेल ते आणि अंगणवाडी क्रमांक द्यायचं आहे, गाव कोणत्या गावाचं आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, मोबाईल नंबर, नंतर आपल्याला दिनांक, स्वाक्षरी हे सर्व तुम्हाला या ठिकाणी सेविका आणि मदतनीस द्यायचं असेल, तुम्ही दोघं असेल तर दोघांचं सिग्नेचर या ठिकाणी करायचं आहे. नंतर आपल्याला अर्ज पाठवण्याची पद्धत काय असेल, हे अर्ज लिहिल्यानंतर आपल्याला अर्ज कुठे पाठवायचा आहे. अर्ज बघा, तुम्ही जर कॉम्प्युटर टायपिंग केली तर उलट चांगलं असेल, जर तुम्हाला तुमचं रायटिंग चांगली असेल तर तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा रायटिंग करू शकता अर्ज. आता पहिला दुसरा मुद्दा असेल 10 रुपयाची postal order account office, CDP office, तालुका नाव. बघा, 10 रुपयाचे पोस्टल ऑर्डर काढायचे तुम्हाला. आता पोस्टल ऑर्डर काय असते, जे अकाउंट ऑफिसर असेल, CDPO असेल ऑफिस आणि तालुकाच्या नावाने तुम्हाला पोस्टल ऑर्डर करायचं आहे. ज्या महिला बालविकास विभाग अकाउंट ऑफिसर, CDPO office असेल आणि तालुक्याचं नाव असेल त्या तालुक्याचं नाव आणि त्या त्या तालुक्याचं हे सर्व तुम्हाला नाव द्यायचं त्या ठिकाणी पोस्टल ऑर्डर पोस्ट ऑफिसमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ते पोस्टल ऑर्डर करून देतील तिकीट. तिसरा मुद्दा, अर्जात पोस्टल ऑर्डर नमूद करून संलग्न करायचं आहे तुम्हाला. बघा, अर्जामध्ये काय मला त्या ठिकाणी एक्सप्लेन करायचं आहे, पोस्टल ऑर्डर केली आहे असं त्या ठिकाणी संलग्न करायचं आहे तुम्हाला. नंतर चौथा मुद्दा आहे, अर्ज रजिस्टर पोस्टाने पाठवा किंवा स्वतः जाऊन द्या आणि पावती घ्या. तर बघा, तुम्हाला जर अर्ज रजिस्टर पोस्टाने पाठवायचं आहे तर तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. जर तुम्हाला स्वतः जाऊन त्या ठिकाणी जमा करायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट स्लिप तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडून अर्ज सबमिट करताना घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिथेपर्यंत जायचंच नसेल, तुम्हाला पोस्टाने पाठवायचं असेल तर तुम्ही काय करायचं, पोस्टामध्ये जायचं, पोस्टल ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला ते त्या ठिकाणी नंबरसुद्धा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळेल, ते सांभाळून ठेवायचं आहे, ते आपल्याला पुढे कामात येणार. जर ऑफलाईन गेले तर आपल्याला त्यांच्याकडून पावती घ्यायचं आहे, तेव्हा अर्ज आपल्याला सबमिट करायचं आहे.
आता अर्ज पाठवण्याचा पत्ता हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. आपण अर्ज लिहिला, नंतर त्याचे मुद्दे पाहिले, नंतर आपल्याला आता अर्ज पाठवण्याचा पत्ता कोणता असेल हे कन्फ्युजन असतं बघा. तर अर्ज कुठे पाठवायचं आहे? सार्वजनिक माहिती अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, CDPO, तालुका तुम्ही लिहायचं, जिल्हा, तालुका, जिल्हा, तालुका, जिल्हा आणि महिला बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य असे तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. नंतर या पत्त्यावरती तुम्हाला हे ॲप्लिकेशन अर्ज तुमचं पाठवायचं आहे किंवा तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी सबमिट करू शकता. आणि ते रिप्लाय कधी येणार आहे, उत्तर कधी येणार आहे, तर RTI अंतर्गत 30 दिवसात उत्तर मिळायला हवे. तर बघा, RTI रूल्सनुसार तुम्ही जे मागवले आहे ते फक्त 30 दिवसात तुम्हाला त्याचं उत्तर मिळायला हवं. न मिळाल्यास पहिलं अपील, फर्स्ट अपील करावे. बघा, तुम्हाला जर मिळालं नसेल तर मग तुम्हाला अपील करायचं 30 दिवसात तुम्हाला उत्तर नाही मिळालं तर. आणि महत्त्वाची टीप म्हणजे RTI फक्त माहिती मागवण्यासाठी वापरा, तक्रार नको. तर बघा, RTI फक्त माहिती मागवण्यासाठी वापरा, तक्रार करायची नाही. फक्त माहिती मागवण्यासाठी, तक्रार करायची तुम्हाला RTIद्वारे तक्रार करण्याची त्या ठिकाणी गरज नाही, तर तुम्ही फक्त सर्व माहिती मागवायची. दुसरा मुद्दा आहे, माहिती कागदपत्र स्वरूपात हवी असेल तर 2 प्रति पान शुल्क लागू शकतो. बघा, तुम्हाला माहिती कागदपत्र स्वरूपात माहिती जर तुम्हाला कागदपत्र स्वरूपात तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्हाला प्रति पान तुम्हाला 2 रुपये त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे, तेव्हा सर्व त्या ठिकाणी पाठवले जातील. तुमच्या खात्यात जमा रक्कम, कागदपत्रे इत्यादी पुरावे मिळवण्यासाठी RTI प्रभावी आहे. तर हवे असल्यास PDF तुम्हाला सुद्धा प्रोव्हाइड केले जातील. मी तुम्हाला जर PDF हवे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तो PDF download करू शकता किंवा मला जीमेलवरती कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करेल. आता जर तुम्ही खालील माहिती, तुमचं नाव, पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, अंगणवाडी क्रमांक, कोणत्या महिन्यापासून माहिती हवी आहे, कोणते मुद्दे माहितीमध्ये हवेत, मानधन, प्रोत्साहन भत्ता, रिपोर्ट इतर, तर मी तुम्हाला तयार RTI अर्ज PDF स्वरूपात तयार करून ते सुद्धा तयार करून देईल मी. तर तुम्हाला फक्त अर्ज जर मिळवायचं असेल प्रिंटेड तर तुम्ही कमेंट करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेलवरती कमेंट करा, त्याच्यात तुम्हाला PDF स्वरूपात अर्ज पाठवेल. जर तुम्हाला अर्ज लिहिता येत नसेल तर मी या ठिकाणी स्क्रीनवरती लावले अर्ज, जसं आहे तसं तुम्ही लिहायचे अर्ज, नंतर तुम्ही त्या ठिकाणी कुठे जायचं आहे, त्याच्या कोणत्या पत्त्यावरती पाठवायचं आहे, हे सर्व डिटेल आपण पाहिलं. तर सेविका आणि मदतनीस ताईंनो, व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण RTIद्वारे आपल्याला काय काय मागवता येते, सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ तयार केला आहे मी. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.